नमस्कार मंडळी, मराठी विचार आणि कविता घेऊन मी तुमचे सर्वांचे स्वागत करते. बऱ्याचदा असं वाटतं, असं माझ्यासोबतच का होतंय? आयुष्यात जगता जगता आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. मग असं वाटतंय, असं माझ्यासोबतच का घडतंय? हे सर्वांसोबतच घडतं. फक्त फरक एवढाच की काही तो गुंता सोडवतात. स्वतःच असंख्य फाफट पसाऱ्यात अडकणं, अनेक प्रलोभनात गुंतणं, घुसमटत जगणं, गुंता न सोडवता विचार करणं, स्वतःला दोष देणं किंवा सहनशक्तीच्या पलीकडे जाणं. एकदा अशा अडचणी आल्या की मदतीला कोणीही धावून येत नाही. सारे दरवाजे बंद होतात. पण काहीतरी असेलच ना मार्ग. फक्त वेळ यायची असते. प्रत्येक प्रश्नाला उत्तर असतेच. त्यामुळे मार्ग शोधूया. असं का होतंय माझ्यासोबत म्हणण्यापेक्षा चांगलंच होईल माझ्यासोबत हा विश्वास ठेवावा लागेल.